6 वाजताच आहे की गुड मॉर्निंग
झोप. थोडं जिथं जिथं जागा मिळेल तिथे तिथे झोपलं तर आम्ही जरसं 3 वाजल्यापासून. आमच्या संगचे तर ते उभ्याला उभेच आहेत ते एवढं. आम्हाला जर बाहेर गेलेलं ढकलीत आणलं नसतं, आतमध्ये बसलं नसतं, बंद केलं नसतं त्या रूममध्ये, तर आमची FIR झाली असती, तर आम्ही चाललो होतो ना. FIR घेतली असती तर आम्ही वापस वरिष्ठाकडे जायचं नसतं म्हणलं होतं. बाहेरून आम्हाला आतमध्ये म्हणले ह्यांना घ्या आतमध्ये, ह्यांना बंद करा, ह्यांचे फोन हिसकावून घ्या. आम्हाला बंद केलं त्या रूममध्ये. इथं लेडीज अगोदर थांबल्या, रूमचा दरवाजा नाही लावला, पण आतमध्ये आम्हाला धाडलं, बसविलं, बंद करा म्हणलं. नाही का? ह्याला म्हणते चोर सोडून संन्याशाला फाश्या. 3 महिन्यापासून बाई अशी फिरत या न्याय मागत. लेकानं आत्महत्या केली, नातू विक्री केला, सुनाचं दुसऱ्यासोबत लग्न लावून दिलं, कुटुंब उद्ध्वस्त केलं तिचं. आणि आम्ही उभा राहिलो त्या बाईच्या बाजूने, तर आम्हालाच मध्ये पुन्हा सगळेजण म्हणतात की त्या मनानं येऊन बसलेत लोक, आम्ही त्यांना बसवलं नाही. असल्या बाजगळ बाजगळ आई झवाड्याशिवाय शिव्या दिल्या नाही आम्हाला पोलिसांनी, म्हणजे ड्युटी ऑफिसर दहिफळे सरांनी. आमची रात्र गेली, कपडे न तर काही सोबत नाही. असं ड्युटीवर मॅडम आहेत तर त्यांनी आम्हाला टिफिनच्या डबा देऊ 4 ताळीचा, ते आम्ही चौघांना खाल्ला, त्यांनी खा म्हणले. रात्री मग 3 वाजता नाही 12 वाजता आम्ही ते खाल्लं. 3 वाजल्यापासून दुपारच्या पाणीसुद्धा नव्हतं आम्हाला. तेवढं होऊन पुन्हा म्हणते तर ह्यांना मोडला नेऊन सोडा रिक्षानं. मोड कुठं तिथं आडमधात गाडी ना काही भाडं, FIR नाही काही नाही. असं कसं न्यायव्यवस्था कशी झाली, कायद्याची अंमलबजावणी यंत्रणा करणाऱ्या कशा झाल्या? आता DYSP साहेब म्हणले तर मी येणार आहे म्हणून म्हणलं आता सगळं जे काय होईल त्याच्या हाताने होईल.
आणि काही कार्यकर्ते यायला लागलेत, त्या कार्यकर्त्यांना पण म्हणतात तुम्ही गावातले आहे, तुम्ही साक्ष आमच्याकडून देता का ह्याच्याकडून देता. ते कार्यकर्ते बी मध्ये येऊ काय कुठाने करायला लागलेत. आता काय सांगा, लयच की बाय असं आहे.
उद्या पण तोंडाची मम्मी
एका झोप नाही बाईला.
6 वाजता.
4 दिवसापासून आज 5वा दिवस आहे बाईला आंघोळ नाही. पण फिर्याद घ्यायचंही नाही, काय करा. जोवर ते होत नाही तोवर आम्ही.